तर पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या बापलेक व्हिडिओ चॅनलमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे आणि आमचा ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आज आम्ही आलोय आमच्या या अलिबाग मधल्या कनकेश्वरच्या यात्रेला. तर तुम्ही पण पहा मजा आणि आमच्या सोबत चला. हाय, तर चला आता इथून यात्रा चालू होते. बापरे, गर्दी पहा किती आहे. हाय कर, हाय. एवढी धमाल आली ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही इथे या, मग कळेल तुम्हाला धमाल. आता थोडस त्यात उड्या मारून घेऊया आणि रिलॅक्स होऊया. चला, खूप उड्या मारून दमली दमली आहे. तर आता बघूया काय खेळायसाठी.
काय वाटतं प्राची, इथे यात्रेमध्ये येऊन पुष्कळ वर्षानंतर?
एकदम छान, मस्त. खूप वर्षाने आले मी. लहान होती तेव्हा खूप जायची यात्रा, चौलच्या यात्रेला.
कुठल्या यात्रेमध्ये यायचा? हा, शेवट.
चौल, ते पण बैलगाडीमध्ये.
अरे वा. आणि किती दिवस बसती?
एक दिवस
आपण नक्कीच नेक्स्ट टाइम चौलची यात्रा कव्हर करू, पण तुम्ही बैलगाडीने.
हा, आणि ते पण बैलगाडीमध्ये.
हा, चालेल, नक्की करू.
तर नैतिक मुळे आम्हाला या कारमध्ये बसायला लागतंय. आणि मी तुम्हाला कमेंट मध्ये पुढच्या वर्षी देईन तारीख, त्या त्या वर्षी तुम्ही या यात्रेला या. छोट्यांबरोबर छोटं बनायला लागतं. हाय नैतिक, हाय कर, हाय.
माझे पप्पा एवढ्या वर्ष अलिबागमध्ये राहून दुबईमध्ये काढल्यात पुष्कळ वर्ष, तर ते पण ह्या वर्षी पहिल्यांदाच यात्रा बघतात अलिबागमध्ये. त्यांना पण विचारू कसं काय वाटलं.
पप्पा कसं वाटलं?
मस्त मस्त. एवढ्या वर्षात पहिली वेळ आलोय कनकेश्वरच्या यात्रेला.
ह्या आधी कुठली यात्रा केली आहे का?
ह्याच्या अगोदर केल्या, मुंबईच्या केल्या सगळ्या. गावची पहिली यात्रा.
हाय हाय काय. आता मी गाडीतून उतरली आहे. हाय हर्षू, आतू बरी आहे. आता माझी आतू भेटली, तिचं नाव हर्षू आहे.
हर्षू किती फिरले
खूप फिरलो,
पण पैसे आहेत की संपवलेत सगळे?
संपवले सगळे.
आई शपथ.
आता आपण तिकीट काढूया कब्बशीच. चला या.
ए नैतिक, काय पाहिजे बोल.
फक्त खालचा तो फिरतो बस, बाकी काही नाही.
तू काय पाहिजे? तुला पाहिजे? चल आपण घेऊया, चल.
बाकी सगळं स्थिर आहे. ते बाकी सगळं बेरिंगचं काम आहे.
नाही ती काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
बेरिंग
ते पाहिजे ते.
काय काय?
कशी ते वर गेली ना की ते वरचं ते खाली येणार, खाली आली की ते वर गेल्यानंतर परत असं आहे.
चल घेऊया, चल चल घेऊया आपण.
पुष्कळ वर्षानंतर आम्ही दोघं पाळण्यात बसलोय.
पुष्कळ वर्षानंतर आम्ही पाळण्यात बसलो आहोत.
आणि या आधी कधी बसलेलो आपण?
या आधी खूप वर्षापूर्वी बसलोय, लग्न झाला तेव्हा दहा वर्षापूर्वी.
हा, वाशी यात्रेत ना.
या वर्षीच्या यात्रेत.
त्यानंतर मी तुला फिरवलंच नाही. अर आणि ते मागे आपली हर्षू पण बसले. हर्षू प्राची काय काय घेतलंस? अरे तू
मी स्पिनर घेतलाय.
आता निघायचं का?
लोणचं घ्यायचं नाही का?
सकाळपासून फिरून पुष्कळ दमलोय, आता निघायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटू पुढच्या यात्रेमध्ये, तोपर्यंत आमचा राम राम.